chinese food कोणाला आवडत नाही आणि चायनीज खाण्यासाठी प्रत्येक वेळी रेस्टॉरंटमध्ये जावे असंही काही जरुरी नाही. घरीच अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये झटपट असं चटपटीत चायनीज रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आज आपण बनवत आहोत veg hakka noodles. त्यासाठी मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि त्यावर मी एक पॅन ठेवला आहे. आता यावर मी पाणी टाकणार आहे आणि हे पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. आता झाकण झाकून मी इथे पाणी छान असं उकळून घेतलेलं आहे. पाणी उकळल्यावर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हक्का नूडल्स जे आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि पॅन बंद करून ठेवायचं आहे. जवळपास एक 7 ते 8 मिनिटांमध्ये तुम्ही पॅनचं झाकण ओपन करू शकता आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे जे हक्का नूडल्स आहेत ते जवळपास 70 to 75% छान असे शिजलेले आहेत. याला आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे पाणी. तुम्ही पाहू शकता हे आपल्याला जास्त उकळत बसायची गरज नाही आहे, गॅस बंदच ठेवायचा आहे आपल्याला आणि फक्त उकळलेल्या त्या पाण्यामध्ये हे 5 ते 7 मिनटं ठेवून द्यायचे. आता हे जास्त कुक होऊ नये म्हणून आपल्याला यावर थंड पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला यापेक्षा जास्त इथे शिजवायचं नाही आहे, नाहीतर ते खूप चिकट होतात. आता हे आपण पाण्याने छान असं थंड धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता नूडल्स एकदम सुटसुटीत झाले आहेत. या जागी तुम्ही इथे ऑइल पण लावू शकता याला, पण मी लावलेलं नाही आहे, तशी मला गरज नाही पडली. या ठिकाणी आपण ऑइल लावलं तरीसुद्धा नूडल्स सुटसुटीत होतात. आता मी इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये साधारणपणे 4 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं आपण जास्तच वापरणार आहोत. आता यात मी उभा पातळ चिरलेला एक कांदा टाकलेला आहे आणि तुमच्या घरी अवेलेबल असतील अशा सर्व तुम्ही भाज्या इथे वापरू शकता. उभा चिरलेला गाजर, फ्रेंच बीन्स बारीक चिरलेला, ढोबळी मिरची उभी चिरलेली आणि इथे मी कोबी आहे तो पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. या सर्व भाज्या मी इथे मोठ्या गॅसवरती छान अशा परतून घेणार आहे. आपण ही प्रोसेस मोठ्या गॅसवरतीच करायची आहे, म्हणजे आपल्या भाज्यांना थोडासा स्मोकी फ्लेवर येईल. तर इथे माझ्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मी आपण जे नूडल्स तयार करून ठेवलेले आहेत हक्का नूडल्स, ते आपण यामध्ये टाकून घेऊया. भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत, कारण खूप जास्त शिजवल्याने ती टेस्ट चांगली लागत नाही आणि खाताना असं तोंडामध्ये लागतील अशा भाज्या ठेवायच्या आहेत आपल्याला. आता हे आपण व्यवस्थितपणे हलवून घेऊया आणि पूर्ण तेल आपण या नूडल्सला कोट करून घेऊया. आता एक 2 मिनटं मी मोठ्या फ्लेमवरती ही प्रोसेस केलेली आहे. 2 मिनटं झाल्यानंतर आता व्हेज हक्का नूडल्सचा माझ्याकडे मसाला होता तर तो मी इथे टाकलेला आहे.
तुमच्याकडे कुठला दुसरा मसाला असेल तर तुम्ही तो यूज करू शकता. आता इथे आपल्याला हे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. आता इथे मी कुठल्याही प्रकारचा सॉस वगैरे यूज केलेला नाही आहे, कारण आपण हे एकदम प्लेन व्हेज hakka noodles बनवतोय, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला फक्त जेवढ्या अवेलेबल आहेत त्या भाज्या टाकायच्या आहेत आणि छान असं आपल्याला नूडल्समध्ये परतून घ्यायचे आहेत आणि या मसाल्यामुळे याला एकदम छान असा फ्लेवर येणार आहे. आता यात आपण बारीक चिरलेली कांद्याची पात टाकणार आहोत आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, यामध्ये मी मीठ वापरलेलं नाही आहे, कारण ते जे मसाले होते त्यामध्ये मीठ होतं ऑलरेडी. तरी आपण एकदा टेस्ट करून घेऊन जर थोडंसं मीठ कमी जास्त असेल तर इथे ॲडजस्ट करू शकतो. आता अशा प्रकारे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले मस्त असे सुटसुटीत नूडल्स तयार झालेले आहेत. काही वेळा काय होतं ना की नूडल्स असे खूप गच्च गच्च होतात आणि खाताना खूप चिकट लागतात, पण ही तुम्ही मी सांगितलेली प्रोसेस फॉलो केली तर नूडल्स अजिबात चिकट होणार नाहीत, एकदम सुटसुटीत रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच आपले नूडल्स तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी तसाच कलर पण छान आलेला आहे आणि चव तर एकदम अप्रतिम लागत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह.